नमस्कार मराठा बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी, या गोंधळाचा आणि जागराचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मराठा समाजाची काय भूमिका आहे, सर्वसामान्य मराठा माणसाला काय वाटतं, सर्वसामान्य मराठा समाजातला सामान्य माणूस नेमक्या कोणत्या परिस्थितीत आजचं आयुष्य जगतो आहे हे आपल्या समोर मांडण्यासाठी काही मिनिटं आपली घेणार आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण झाले. यशवंतराव चव्हाणांना त्यावेळच्या पत्रकारांनी विचारलं होतं की हे राज्य मराठा राज्य होणार का मराठी राज्य होणार? यशवंतराव चव्हाणांनी आत्मविश्वासानं सांगितलं होतं की हे राज्य मराठी लोकांचं राज्य होणार, हे राज्य मराठा जातीचं राज्य होणार नाही. आणि एकोणीसशे साठ सालापासनं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका घेतली. नुसती मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका घेतली असं नाही, तर मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका अनेक वर्ष निभावलेली आहे. आपण एकत्र कुटुंबामध्ये बऱ्याचदा बघतो तशीच या मोठ्या भावाची अवस्था झाली. धाकटे भाऊ जे आहेत ते चार चाकी गाड्या घेऊन फिरायला लागले, सफारी घालायला लागले, वेगवेगळे मॉलमधनं आणलेले कपडे घालायला लागले आणि हा मोठा भाऊ जो आहे तो शर्ट पॅन्टमधनं शर्ट लेंग्यात आला, पायामध्ये चप्पल होती ती स्लीपरवर आली आणि आता स्लीपरही गेले. मोठ्या भावाची दैन्यावस्था करून, मोठ्या भावाची अशी वाईट अवस्था करून कोणतंही कुटुंब जे आहे ते पुढे जाऊ शकत नाही आणि समृद्ध होऊ शकत नाही. मोठा भाऊ असलेला मराठा समाज जर अशा अवस्थेत असेल तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नावाच्या कुटुंबाची अवस्था फारशी चांगली राहणार नाही आणि म्हणून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आम्ही करतो. काही लोकांचं आणि काही विरोधकांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षण तुम्ही मागता आहात, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी आरक्षण पाहिजे आहे, ठीक आहे, परंतु मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हरिभाऊ नावाचे एक गृहस्थ आहेत आणि त्या व्हिडिओच्या वरती जे आहे ते लिहिलं जातं की मराठा आरक्षणातली हवाच हरिभाऊंनी काढून घेतली. हरिभाऊंना जाहीर चर्चेचं आव्हान आम्ही देतो. मराठा समाजाच्या अवस्थेबद्दल हरिभाऊ तुम्हाला फारशी माहिती नाही आहे आणि शासकीय अनुदानांच्या आणि शासकीय कमिट्यांमध्ये स्वतःची कुठलंही सरकार असलं तरी वर्णी लावण्याच्या नादामध्ये मराठा समाज नेमका काय आहे, कशा अवस्थेत जगतो आहे याचीही तुम्हाला माहिती नाही. जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठ्या संख्येनं, जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठ्या संख्येचे जर मोर्चे कुठले निघाले असतील तर दोन हजार सोळा साली महाराष्ट्रामध्ये निघालेले मराठा समाजाचे मोर्चे आहेत. मी कालच्या भाषणात सांगितलं आणि जिथं जिथं बोलतोय तिथं सांगतोय, एक गोष्ट पुन्हा एकदा आज सांगतो की मराठा क्रांती मोर्चाचे ते मोर्चे आठवा.
पुण्यामध्ये लक्ष्मी रोडवर अनंत चतुर्थीची मिरवणूक निघते. मिरवणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जवळपासच्या दहा पंधरा पोलीस स्टेशनला लोकांच्या तक्रारी जातात. शे पाचशे हजारभर तक्रारी होतात. मोबाईल चोरीला गेले, महिलांच्या गळ्यातल्या चेन चोरीला गेल्या, महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र चोरीला गेली, लोकांचे खिसे मारले, पाकिटं मारली. दोन तीन लाखांची सगळ्यात मोठी मिरवणूक होते. पंढरपूरच्या यात्रेपासून ते काळेश्वरीच्या यात्रेपर्यंतच्या यात्रा झाल्या की जवळच्या पोलीस स्टेशनला अशाच स्वरूपाच्या तक्रारी जातात. मोबाईल चोरीला गेले, सामान चोरीला गेलं, बॅग चोरीला गेले, कपडे चोरीला गेले, खिशातली पाकिटं मारली गेली, चेन स्नॅचिंग झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कंप्लेंट जे आहेत त्या प्रत्येक यात्रेमध्ये, पंढरपूरची यात्रा असू देत, महाराष्ट्रातली पालीची यात्रा असू देत, कुठल्याही प्रसिद्ध यात्रेनंतर अशा पद्धतीनं अशा स्वरूपाच्या आणि अशा प्रकारच्या असंख्य तक्रारी पोलिसांकडे जमा होतात. महाराष्ट्रामध्ये तीस ते चाळीस पेक्षा जास्त मोर्चे मराठा समाजाचे निघाले. नुसते मोर्चे निघाले नाहीत, प्रचंड संख्येनं निघाले. हा मोर्चा पंचवीस लाखाचा, हा मोर्चा तीस लाखाचा, हा मोर्चा पस्तीस लाखाचा, चाळीस लाखाचा मोर्चा आहे, पन्नास लाखाचा मोर्चा आहे. हे वर्तमानपत्रातले आकडे आहेत, हे बीबीसीच्या प्रतिनिधींनी जाहीर केलेले आकडे आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे मोर्चे निघूनही, एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज एकत्र येऊनही, एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाजानं संघटित होऊन शांतपणानं मोर्चे काढल्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारच्या तक्रारी पोलीस स्टेशनला झाल्या नाहीत. पोलीस स्टेशनला चोरीची, चेन स्नॅचिंगची, पाकिटमारीची, मोबाईल चोरीची तक्रार झाली नाही. किमान प्रशासनानं, शासनानं आणि पोलिसांनी एक गोष्ट मान्य करा की चोरी करणाऱ्यांमध्ये मराठा समाज नाहीये. मराठा समाजानं एकही चोरी केलेली नाही. एवढी गोष्ट जरी शासनाच्या लक्षात आली तरी शासनाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागेल. पंढरपूरची यात्रा झाली. पंढरपूरच्या यात्रेसाठी दहा लाखापेक्षा अधिक भाविक जमलेले होते आणि राज्याचे प्रतिनिधी म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री पंढरपूरच्या यात्रेला येणार होते. मराठा समाजानं सांगितलं की तुम्ही आम्हाला ज्या राखीव जागा आरक्षण देणार होतात ते आरक्षण जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत पंढरपूरच्या पांडुरंगाची पूजा तुम्हाला आम्ही करून देणार नाही. मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरच्या यात्रेला न येता गप्प बसले. आम्हाला कळतं मुख्यमंत्री साहेब, तुम्ही पंढरपूरच्या यात्रेला का आला नाहीत? मराठा समाज, मराठा या शक्तीला तुम्ही घाबरलात आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन सुद्धा तुम्ही घ्यायला आला नाहीत. पण हे केल्यानंतर मुख्यमंत्री साहेब तुम्ही गप्प बसला नाहीत. तुम्ही सांगितलं की मराठा समाजातल्या समाजकंटकांनी पंढरपूरच्या आषाढीच्या यात्रेमध्ये साप सोडायचं ठरवलेलं होतं आणि त्याचा त्रास भाविकांना झाला असता, मला कुठला त्रास झाला नसता. मला झेड प्लस सुरक्षा आहे आणि झेड प्लस सुरक्षा असल्यामुळं मी सुरक्षित राहिलो असतो, परंतु वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून मी पंढरपूरच्या यात्रेला येऊ शकलो नाही.
मुख्यमंत्र्यांना एकच सांगायचं आहे, अफजल खान महाराजांना आमच्या भेटायला आला होता ना, झेडप्लस सुरक्षा घेऊनच आलेला होता. शाहिस्ते खान लाल महालात राहत होता ना, झेड प्लस सुरक्षा घेऊन राहत होता. झेड प्लस सुरक्षा कशी छेदायची हे आम्हाला आमच्या महाराजांनी शिकवलेलं आहे. तुम्हालाही तो इतिहास माहिती आहे, म्हणून तुम्ही सुद्धा पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आला नाहीत. कुठल्या तोंडानं तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घेणार होतात आणि कुठल्या तोंडानं सांगणार होतात की मी सत्तेवर येण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण देईन ही जाहीर भूमिका घेतली होती आणि आता मी मराठाला मराठा समाजाला सांगतोय की तुम्ही न्यायालयाच्या निर्णयाची प्रतीक्षा करा, तुम्ही न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत थांबा. नाही चालणार असलं वागणं, नाही चालणार या पद्धतीचं बोलणं. मराठा समाज काही भीक मागण्यासाठी तुमच्या दारात आलेला नाही. मराठा समाजातला सत्तर टक्के समाज जो आहे तो शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीची झालेली दुरावस्था जो आहे तो आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय. मराठा समाजातल्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित होत नाही, मराठा समाजातल्या मुलींना शिक्षणामध्ये सुविधा दिल्या जात नाहीत आणि शिक्षणातल्या या सगळ्या अडचणी असल्यामुळं नोकऱ्यांमध्ये जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर मराठा समाजाला काहीतरी करता येईल ही भूमिका आणि भावना आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हरिभाऊंचा मगाशी मी उल्लेख केला, स्वतःला जे विचारवंत समजतात ते, की मराठा समाजाला आरक्षण देण्याची कुठलीही तरतूद घटनेत नाही आणि कायद्यात नाही असं ते म्हणतात. मराठा समाजाला आरक्षण देता येऊ शकतं. आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला जर शासकीय क्षेत्रामध्ये नोकऱ्यांमध्ये राखीव जागा देता आल्या तर त्या द्याव्यात, अशी स्पष्ट तरतूद भारताच्या राज्यघटनेत केलेली आहे. त्यांचं प्रतिनिधित्व जे आहे ते जर प्रशासनात असेल, शासनात असेल तर त्यांना राखीव जागा जे ते दिल्या जाऊ नयेत असं म्हटलेलं आहे. परंतु सर्वसामान्य शेतकरी समाजाचं प्रतिनिधित्व, सर्वसामान्य भूमिहीन मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारा प्रतिनिधी महाराष्ट्राच्या शासनामध्ये नाही, विधिमंडळामध्ये नाही किंवा संसदेमध्ये नाही. या सर्वसामान्य मराठा समाजाला आर्थिक निकषावर राखीव जागा देण्याची जबाबदारी जी आहे ती शासन म्हणून राज्यकर्त्याची आहे आणि राज्यकर्त्यांना ही जबाबदारी नाकारता येणार नाही. या जबाबदारीपासून राज्यकर्त्यांना दूर जाता येणार नाही. मराठा समाजानं शांततेनं आंदोलन करावं, मराठा समाजानं गोंधळ करू नये, मराठा समाजानं वाद निर्माण करू नये, मराठा समाजानं भांडण करू नये, तुमचं आंदोलन अहिंसात्मक मार्गाने चालावं म्हणून गेली चार दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आवाहनं येत आहेत. प्रशासनाचे सगळे प्रमुख, जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते मराठा समाजाला आवाहन करतायत की तुम्ही शांततेनं आंदोलन करा, तुम्ही दंगा करू नका, हिंसक मार्गाने जाऊ नका. अहो अजून आम्ही शांततेनंच चाललेलो आहोत. पंच पन्नास पंचावन्न मोर्चे झाले, आम्ही ना कुठं कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, ना कुठं हिंसेचा मार्ग पत्करलेला आहे. शब्दांनी बदल घडवून आणण्याची शक्ती आहे ही या व्यवस्थेमध्ये आहे आणि आमची केवळ उपस्थिती जी आहे ती तुम्हाला परिवर्तन करण्यासाठी भाग पाडू शकते, याच्यावर आमचा विश्वास आहे. जगभर फिरणाऱ्या पंतप्रधानांना जगभर फिरणाऱ्या टाळ्या थोड्या मोठ्या वाजवल्या तरी चालतील. आपला एक हात म्हणजे जे आहे ते आपल्याला आरक्षण न देणारं शासन आहे असं समजा आणि त्याच्यावर दुसरा हात आपटा म्हणजे जोरदार आवाज होईल. परमेश्वरानं प्रत्येक गोष्टीचा कोटा माणसाला ठरवून दिलेला आहे की जन्माला आल्यानंतर तुम्ही किती श्वास घ्यायचे आहेत, किती निश्वास सोडायचे आहेत, किती अन्न खायचं आहे, किती पाणी प्यायचं आहे. तसाच परमेश्वरानं तुम्ही टाळ्या किती वाजवायच्यात या जन्मात हेही ठरवलेलं आहे. या मराठा आरक्षणाच्या ठिय्या आंदोलनासाठी आलेला आहात, याच आंदोलनामध्ये आणि याच कार्यक्रमामध्ये आपला या जन्मीचा टाळ्या वाजवण्याचा कोटा जो आहे तो पूर्ण करा आणि घरी जा, नाहीतर पुढच्या जन्मामध्ये एकेकाच्या दारात जाऊन टाळी वाजवण्याची वेळ येऊ शकते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
हे उदाहरणही मी नेहमी सांगतो की आम्हाला हिंसा करण्याची आवश्यकता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशी साली झाला. सतराशे सात पर्यंत मराठे जे आहेत ते मोगलांशी लढत होते, मोगल मराठ्यांशी लढत होता. सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब दक्षिणेत उतरला आणि सतराशे सात पर्यंत सत्तावीस वर्ष औरंगजेब मराठ्यांच्या विशाल शक्तीशी लढत होता. मराठ्यांची शक्ती विशाल आहे असं म्हणायचं कारण असं की मराठ्यांच्या अंतःकरणामध्ये एक मंत्र होता, तो मंत्र शिवाजी या नावाचा होता. औरंगजेब सतराशे सात ला महाराष्ट्रातनं निराश होऊन अत्यंत विमनस्क मनस्थितीमध्ये एकोणनव्वद वर्षाचा औरंगजेब जो आहे तो महाराष्ट्रातनं निराश होऊन परतीच्या मार्गावर लागला. या परतीच्या मार्गावर औरंगजेबानं आपल्या तीनही मुलांना बोलवून घेतलं. थोरल्याचं नाव होतं मोहम्मद मुअज्जम, दुसऱ्याचं नाव होतं मोहम्मद आझम आणि तिसऱ्याचं नाव होतं मोहम्मद कामबख्श. औरंगजेबानं आपल्या तीनही मुलांना सांगितलं, मुलांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझ्या आयुष्यात फार मोठी चूक केली, सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात आलो आणि मराठ्यांशी लढत राहिलो, मराठ्यांशी लढत राहण्याची चूक मी केली. मराठ्यांच्या नादाला लागू नका, मराठ्यांच्या नादाला लागण्याचे दुष्परिणाम मी गेली सत्तावीस वर्ष भोगतोय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मराठ्यांच्या नादाला काय लागलं लागलं तर काय होतं हे जर औरंगजेबाला समजलं असेल तर मुख्यमंत्री साहेब तुम्हाला समजायला काहीच हरकत नाही.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
औरंगजेब हे सतराव्या शतकातलं उदाहरण झालं बांधवांनो. सातव्या शतकामध्ये एक चीनी प्रवासी भारतात आला होता. तो भारतभर फिरला, महाराष्ट्रातही आला, महाराष्ट्रातही फिरला. त्यानं मराठ्यांचं वर्णन लिहून ठेवलेलं आहे. उंचीनं लहान असलेले, वर्णानं सावळे असलेले, अतिशय चपळ आणि काटक हे मराठा नावाची एक जमात आहे असं त्यानं लिहिलेलं आहे त्याच्या प्रवास वर्णनामध्ये. तो असं म्हणतो की मराठे अतिशय चिडके आहेत, मराठे अतिशय रागीट आहेत आणि बारीक सारीक गोष्टीवरनं मराठे जे ते भांडणाला तयार होतात आणि स्वतःची क्षमता, ताकद न बघता कुणाच्याही अंगावर तुटून पडतात. तो चीनी प्रवासी त्याच्या प्रवास वर्णनात म्हणतो, भारतात फिरायचं असेल तर काहीही करा पण मराठ्यांशी भांडण करण्याच्या नादाला लागू नका. सातव्या शतकातल्या चीनी प्रवाशाला मराठे जसे दिसले तसेच आजही आम्ही एकविसाव्या शतकात आहोत हे लक्षात ठेवा. आजही आमच्यात बदल झालेला नाही, आजही आम्ही त्याच अवस्थेत आहोत. तोच अंगार आणि तेच स्फुल्लिंग जे आहे ते आमच्या मनामध्ये आहे, आमच्या अंतःकरणामध्ये आहे, आमच्या हृदयामध्ये आहे, हे लक्षात घ्या. आज हे मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन निघतोय. मला एक मित्र म्हणाला की तुमच्या आंदोलनाला कोणाचं नेतृत्व नाही, तुमच्या आंदोलनामध्ये कोणी मोठा नेता नाही, सगळी चिल्लर लोक जे आहेत ती गोळा होत आहेत आणि हे आंदोलन करतायत. मी त्याला सांगितलं, मोठे नेते, मोठे पुढारी जे आहेत ते पाचशे, हजार आणि दोन हजारच्या नोटीसारखे आहेत. आमचे कार्यकर्ते चिल्लर आहेत ही गोष्ट खरी आहे, पण लक्षात ठेवा की बाजारात नकली चिल्लर कधी आलेली नाहीये. पाचशेच्या आणि दोन हजाराच्या नोटा, बनावट नोटा रोजच्या पकडल्या जात आहेत. तेव्हा या आंदोलनातला सामान्य कार्यकर्ता, या आंदोलनातला सामान्य मराठी माणूस आणि मराठा माणसाची शक्ती जी आहे ती शासनानं ओळखण्याची गरज आहे. आणखी एक मित्र मला असं म्हणाला की तुम्ही मराठा समाजाचं आंदोलन करतात, कोण काम करणारी लोक आहेत, कुठली गोंधळ करणारी मुलं आहेत, अठरा वीस वर्षाची मुलं येत आहेत, कोणी ज्येष्ठ नागरिक दिसत नाहीत, कोणी मोठी माणसं दिसत नाहीत आणि अगदी छोटी छोटी माणसं आहेत, काय तुमची किंमत, चार आण्याच्या चिंगमची तरी तुम्हाला किंमत द्यावी का? मी सांगितलं मी सांगितलं तुमचं बरोबर आहे, आंदोलनात काम करणारे सगळे आमच्यासारखे चार चार आण्याच्या आठ आण्याच्या चिंगम सारखीच आहोत आहोत आम्ही चिंगम, पण एखाद्याच्या केसात अडकलो ना तर गोटा करायला लावल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा.
भारतीय राज्यघटनेमध्ये काही दुरुस्त्या केल्या तर मराठा समाजाला आरक्षण देता येणं शक्य आहे. मराठा समाजाला मराठा समाज आरक्षण मागतोय, मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आहे, याचा अर्थ मराठा समाज दुसऱ्याचं कोणाचं तरी हिरावून घेतोय अशा प्रकारचं वातावरण तयार केलं जात आहे आणि इतर समाजाला मराठा समाजांविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्नही केला जातोय. मुद्दाम सांगतो, आम्हाला दुसऱ्याचं कोणाचं काही नकोय, दुसऱ्याचं कोणाचं तरी काहीतरी मागायचं ही आम्हाला सवयच नाही, हा आमचा स्वभावच नाही. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. इतर आमचे ओबीसी बांधव, दलित बांधव, आदिवासी बांधव, भटके विमुक्त बांधव त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू न देता आम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या, ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ म्हणून जगलेलो आहोत, शेवटपर्यंत मोठा भाऊ हीच आमची भूमिका कायम ठेवू. आमच्या धाकट्या भावांनी भीती बाळगू नका. आजही तुम्हाला सांगतो, तुमच्या अंगावर कोणी घाव करायला उभं राहिलं तर तो तलवारीचा वार असू देत, बंदुकीचा वार असू देत, आमच्या अंगावर घेऊ, पण तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही. तुमच्या आरक्षणाला धक्का लागून आम्हाला काही नको. आमचे प्राण गेले तरी चालेल, आम्हाला उपाशी मरावं लागलं तरी चालेल, आमच्या पुढच्या पिढीला काही मिळालं नाही तरी चालेल, पण इतर समाजाला आत्ता जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का लागून त्या आरक्षणातलं काहीतरी ओरबडून आम्हाला नकोय. दुसऱ्याकडून कधी ओरबडून टाकलेलं मराठा समाजानं कधी घेतलेलंच नाहीये. उष्ट आणि खरकटं खायची सवय जी आहे ती जगाच्या इतिहासात माहिती नसलेला एकमेव समाज म्हणजे मराठा समाज आहे. आम्ही कशासाठी तुमचं घ्यायला येऊ? आम्हाला असलं काहीही नकोय. असल्या प्रकारच्या कसल्या मागण्याही आमच्या मनामध्ये केव्हाही आलेल्या नव्हत्या आणि केव्हाही आलेल्या नाहीत. मुळात शिवाजी महाराजांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे ती सहिष्णुतेची दिलेली आहे. तुम्ही आम्हाला प्रेमानं भेटायला आलात तर आम्ही तुमच्याशी प्रेमानंच भेटू. तुम्ही जर सांगितलं की मराठा समाज समाजकंटक आहे, एक सांगतो, जर तुम्ही काही वेडीवाकडी विधानं कराल आणि मराठा समाजाच्या भावना भडकावाल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. कुणीतरी केंद्रीय मंत्री महाराष्ट्रात येईल आणि सांगेल की तुम्ही आरक्षण मागतात, नोकऱ्या मागतात, पण नोकऱ्या आहेत कुठं? नाही चालणार. कुणीतरी येईल आणि सांगेल की मुख्यमंत्र्यांकडे इंटेलिजन्स ब्युरोचे रिपोर्ट आहेत आणि त्याच्यामध्ये काही मराठा पुढाऱ्यांनी केलेले फोन रेकॉर्डिंग आहेत की पंढरपूरच्या वारीमध्ये मराठा समाजाच्या काही पुढाऱ्यांनी साप सोडायचं ठरवलेलं होतं, ते रेकॉर्डिंग जाहीर करा. असा प्रकार कुठलाही मराठा बांधव करणार नाही याची ग्वाही आणि खात्री आमच्या मनामध्ये आहे. कारण कपटानं मित्रांशी आणि भावांशी वागायचं आम्हाला महाराजांनी आमच्या शिकवलेलं नाही, आमच्या जिजाऊ साहेबांची आम्हाला तशी शिकवण नाही. असं असताना जर चंद्रकांत दादा तुम्ही शब्दांचे साप सोडत असाल तर तुम्ही मराठा समाजाच्या नादाला लागतात, औरंगजेबाची भूमिका तुम्ही बजावतात, एवढंच तुम्हाला सांगण्याची आवश्यकता आहे.
की मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची जबाबदारी आहे असं म्हणायचं आणि मुख्यमंत्री साहेब असं म्हणायचं की हा प्रश्न न्यायालयात प्रलंबित आहे, न्यायालयाचा आदेश झाला की आम्ही सगळं करू, नाही चालणार. मराठा समाजाच्या भावना भडकावणारी जर विधानं तुमच्याकडून होत असतील, मराठा समाजाची भावना भडकावणारी वाक्य जर तुम्ही उद्धृत करत असाल आणि पुन्हा पुन्हा ते विषय बोलत असाल, कुणाच्या तरी हरिभाऊंसारख्या व्यक्तीच्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत असाल की हरिभाऊंनी मराठा आरक्षणातली हवाच काढून घेतली, तर ते सोडून द्या. मराठा आरक्षण आणि मराठा समाजातली हवा काढण्याचा प्रयत्न केली दीड हजार वर्ष वेगवेगळ्या शत्रूंकडनं झालेला आहे. सगळ्यांना पुरून मराठा इथपर्यंत आलेला आहे, सगळ्यांना पुरून मराठा जो आहे तो इथपर्यंत राहिलेला आहे. शिवाजी महाराजांनी एका वेळी मोगलांशी लढा केला, कुतुबशहाशी लढा केला, निजामाशी लढले, पोर्तुगीजांशी लढले, डचांशी लढले, आदिलशहाला पराभूत केलं. शिवाजी महाराज काय होते हे जर आदिलशहाला कळत असेल तर अमित शहा तुम्हाला कळायला काही हरकत नाही.
मराठा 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रेमानं दिलं तर प्रेमानं घेणारच आहे, पण आमचा हक्क आहे. नाही दिलं तर ओरबडून घेऊ, नाही दिलं तर हक्क म्हणून घेऊ. आम्ही भीक मागायला तुमच्याकडे आलेलो नाहीये. एक छोटासा प्रसंग सांगतो. चार दिवसापूर्वी दीनानाथ हॉस्पिटलला थोड्याशा वैयक्तिक कामासाठी गेलो होतो. तिथं पुणे जिल्ह्यातला एक शेतकरी आला होता. थोडीशी ओळख झाली. बाबा रे का आलायस म्हटलं, काय अडचण आहे? काय नाही, शेती करतो. काय अडचण आहे? मुलाला दाखवायला आलोय. काय झालंय मुलाला? मुलाची तब्येत बरी नाही. काय झालं? रुबी हॉलमध्ये ऑपरेशन केलं, दोन लाख तीस हजार रुपये खर्च झाला, बायपास ऑपरेशन झालं आणि एक वॉल टाकला होता, तो वॉल खराब झालेला आहे. मग काय झालं म्हणून इथं आलेलो आहे. सगळं चेकिंग केलंय, डॉक्टरांनी सांगितलंय की तुम्हाला आता पुन्हा दुसरा वॉल टाकायला लागेल, तिथं दोन लाख साठ हजार रुपये खर्च आहे. तोपर्यंत तो जो पेशंट असलेला मुलगा होता मराठा समाजातला, तो तिथं आला आणि वडिलांच्या शेजारी, माया शेजारी बसला. त्याला विचारलं, बाबा का आलाय, काय नाही? तर तो वडिलांना सांगत होता की आता मला मरू देत, मला जगायची इच्छा नाही आणि मला जगवायसाठी तुमच्याकडे तरी कुठं पैसे आहेत, मागच्याच ऑपरेशनला शेती विकलीत आणि सगळे पैसे भरलेत, आता हे ऑपरेशन करायला सुद्धा तुमच्याकडे पैसे नाहीत, मी मेलो तरी चालेल. तेव्हा त्या वडिलांनी मुलाच्या पाठीवर थोपटलं आणि त्या मुलाला पुढच्या तपासणीला पाठवलं. माझ्या शेजारी बसले होते, म्हणले अशी अवस्था आहे, पण वकील साहेब याला मरून देऊन कसं चालत, ह्याला दोन मुलं आहेत, पोरगी चौथीला आहे, पोरग दुसरीला आहे, शेती एक एकरभर राहिलेली आहे, ती विकून टाकीन, ऑपरेशन करीन आणि याला जगवीन.
अशी अवस्था असलेला मराठा समाज हरिभाऊ तुम्हाला दिसत नाही आणि अशी अवस्था असलेल्या ऐंशी टक्के मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं जर तुम्हाला वाटत नसेल तर तुमचे कान आणि डोळे दोन्हीही उघडावं लागेल. आणि हे सगळं उघडण्याची ताकद जी आहे ती मराठा म्हणून आमच्याकडे आहे. वादळांना चिमटीत पकडणारा मराठा समाज आहे. वादळांची फिकीर आणि भीती मराठा समाजानं कधी बाळगलेली नाही. असली भीती आणि फिकीर बाळगून जगणारा मराठा मराठा समाज नाहीये. एक कविता आहे एका कवीची की शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम, आंधी से कोई कह दे की अपने अवकात में रहे. मराठ्यांपुढं वादळं सुद्धा आपल्या अवकातीमध्ये, आपल्या मर्यादेमध्ये राहतात हे राज्यकर्त्यांना सांगण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. शांततामय मार्गानंच आम्ही आंदोलन करणार आहोत. शांततेचा मार्ग आम्ही कधी सोडणार नाहीये. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी शांततेनं वागल्यानंतर कसं वागायचं हेही आम्हाला सांगितलेलं आहे आणि चप्पल हातात कधी घ्यायचं हेही तुकाराम महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. गरज पडली तर तुकाराम महाराजांनी सांगितलेला चपलेचा मार्ग आम्हाला हातात घ्यायला लागेल, पण ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. मराठा समाजाला या आंदोलनासाठी कुठल्याही नेतृत्वाची गरज नाही, कारण सतरा अठरा वर्षाचा आमचा मुलगा, तेरा चौदा वर्षाची आमची मुलगी जी आहे ती या आंदोलनामध्ये नेता झालेली आहे. एक मराठा लाख मराठा घोषणा चांगली आहे, पण मला असं वाटतं की म्हणतात की एक शीख सव्वा लाख के बराबर होता है. जर एक शीख सव्वा लाखाच्या बरोबर, आदर आहे त्यांच्याबद्दल, एक सरदारजी जर सव्वा लाखाच्या बरोबर असेल तर एक मराठा पाच लाखाच्या बरोबर आहे असं माझं म्हणणं आहे. जिजाऊंची शिकवण आमच्या मनामध्ये आहे, शिवाजी महाराजांचा भगवा आमच्या हातामध्ये आहे आणि आम्ही आमच्या समाजाच्या न्याय्य हक्कासाठी कधीतरी पहिल्यांदा आम्ही मागायला आलोय तुमच्याकडं. आयुष्यात पहिल्यांदा कधीतरी मराठा समाजाच्या अखंड हजार बाराशे वर्षाच्या इतिहासामध्ये आणि आयुष्यामध्ये मराठा समाज पहिल्यांदा मागायला आलेला आहे. तेही आमची दुरावस्था झाली गेली साठ सत्तर वर्षामध्ये शेतीची जी वाईट अवस्था झाली त्यामुळं मराठा समाज जो आहे तो आर्थिकदृष्ट्या अत्यंत विकलांग झालेला आहे. आणि अशा आर्थिकदृष्ट्या विकलांग झालेल्या मराठा समाजाला काहीतरी द्यायचं म्हटल्यानंतर इतका त्रास होतोय तुम्हाला. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा दोन वर्ष होत आली, त्याच्या पूर्वीपासून आम्ही मागण्या करतो की आर्थिक निकषावर मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठा समाजाला संपूर्ण आरक्षण द्या, तरी सुद्धा मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? ह्या आयोगाचा अहवाल येऊ देत, त्या आयोगाचा अहवाल येऊ देत. लाल फितीच्या आणि फायलींच्या उद्योगामध्ये मराठा समाजाची फसवणूक करता येईल आणि मराठा समाजाला फसवता येईल अशी जर कुणाची समजूत असेल तर गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जमलेल्या मराठा समाजाची ही प्रचंड शक्ती तुम्हाला एवढ्यासाठीच आम्ही गोळा होतो की आम्ही नुसतं आम्हाला हिंसा करण्याची गरज नाही, आम्ही नुसते गोळा झालो, पाच पन्नास हजाराची गर्दी झाली एखाद्या मोर्चाला वीस पंचवीस लाख लोक गोळा झाले तरी मराठा शक्ती काय आहे, मराठा सामर्थ्य काय आहे हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येईल.
राज्यकर्त्यांबद्दल, कुठल्या राजकीय पक्षाबद्दल बोलायचं नाहीये. आज तुम्ही त्या पदावर आहात, त्या राजकीय पदावर आहात म्हणून तुमच्याबद्दल तुमची नावं घेऊन बोललो, अन्यथा तुमची नावं घेण्याची, मराठा समाजाच्या व्यासपीठावर तुमची नावं घेण्याची आम्हाला गरज नाही. अरे लेकांनो, ती भाड्याची घरं आहेत. पाच वर्षापूर्वी त्या घरात दुसरा राहत होता, आत्ता तुम्ही राहतात, पुढच्या वेळी तिसरा कोणीतरी राहायला येणार आहे. मराठा समाज मात्र आहे तिथंच राहणार आहे, आहे तसाच राहणार आहे. जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा लढाऊ समाज ही मराठा मराठा समाजाची नोंद जी आहे ती जगाच्या इतिहासात झालेली आहे. आमच्या बायका आणि मुली कधी रस्त्यावर आलेल्या नव्हत्या आमच्या बाराशे तेराशे वर्षाच्या इतिहासात. दोन हजार सोळा सालच्या मराठा मोर्चासाठी माझ्या मुली, माझ्या बहिणी, माझ्या आया छोटी छोटी मुलं घेऊन, छोटी बाळं घेऊन ज्या आहेत त्या पंचवीस लाखाच्या तीस लाखाच्या मोर्चासाठी ज्या आहेत त्या रस्त्यावर उतरल्या. माझ्या आईनं, माझ्या बहिणीनं, माझ्या मुलींनी रस्त्यावर येऊन महाराष्ट्रभर जे आंदोलन केलं ते आंदोलन आम्ही असं वाया जाऊ देणार नाही. त्या आंदोलनाची किंमत जी आहे ती तुम्हाला चुकवावी लागेल. गरज आहे म्हणून आलेलो आहे, हक्क आहे म्हणून मागतोय आणि जबाबदारी आहे म्हणून तुम्ही द्यायचं आहे. परंतु हे जर तुम्ही देणार नसलात तर आम्हाला ते हिसकावून कसं घ्यायचं हे आम्हाला कळतं. सोबत आलात, काही मराठा संघटनांमध्ये दुफळी आहे, काही लोक बरोबर येत नाहीत, त्यांना एकच सांगायचं आहे, सोबत आलात तर तुमच्यासह, नाही आलात तर एकटे, आणि विरोध केला तर सगळ्यांना कापून पण आम्ही आरक्षण घेऊ आणि आमच्या सगळ्या मान्य मान्य करून घेऊ. जास्त बोलत नाही, एका कवीच्या शब्दामध्ये माझ्या भाषणाचा शेवट करतो. हे असे आहे तरी पण, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. बांधती ते रोज भिंती, सांगती ते धर्म जाती, पण उद्याचा सूर्य काही फसणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. आमचे आजचे पराभव पचवतो आम्ही उद्यास्तव, आमचे आजचे पराभव पचवतो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. माझ्या सव्वीस मुलांनी जे आत्मबलिदान केलेलं आहे त्या आत्मबलिदानाची फार मोठी जखम घेऊन आम्ही ही चळवळ, हे आंदोलन पुढे नेतो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ही चळवळ आणि हे आंदोलन तसंच पुढे राहील. राज्यकर्त्यांना एकच सांगणं आहे, अरे नाद करा पण कोणाचा, मराठ्यांच्या नादाला लागू नका, एवढंच सांगतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.